नमस्ते, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊज कसं भरायचं हे बघणार आहोत. मी ऑलरेडी याला माप टाकून घेतलेलं आहे आणि हे मी कपडा थोडासा जॉईन केला आहे, कारण आपल्याला रिंगवर बसला पाहिजे आणि आपल्याला स्टिच करायला जमलं पाहिजे म्हणून. आता मी कपडा जॉईन करते. ही रिंग घेतली, याला मी टेप लावून घेतलेली आहे कारण कपडा खेचला नाही पाहिजे. हे बघा, दोन रिंग येतात, एकाला स्क्रू, एकाला ही अशी प्लेनवाली. ही प्लेनवाली खाली ठेवायची आणि ही याच्यावर कपडा ठेवायचा. आपल्याला आता आरी वर्क करायचं आहे याच्यावर. हे बघा, हा मी कपडा ठेवला. हा कपडा म्हणूनच, कारण ही बघा इथे रिंग आली, मग आपल्याला स्टिच करायला जमलं पाहिजे थोडं, म्हणून मी कपडा अटॅच करून घेतले. आणि हा कपड्याला आपल्याला पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची, कारण आपला हा स्टिच लगेच निघाला पाहिजे काढताना. आता ही आपण रिंग लावून घ्यायची. हे बघा, हा मी रिंग लावून घेतली. आता मी इथे मार्क करून घेतलेला आहे. हा अर्धा इंच आणि हा आपली शोल्डर पट्टी आहे, ही अर्धा इंच, म्हणजे इथून हा अर्धा इंच सोडला आणि हा जो आपण मार्क टाकलाय शोल्डरपासून इथून अर्धा इंच, म्हणजे इथून आपले आता स्टिचिंग चालू होईल. हा बघा, हा कपडा असा आपल्याला घट्ट बसून घ्यायचा. ही पिन आहे ती, हा स्क्रू आहे तो टाईट करून घ्यायचा. हा असा टाईट करून घेतला आणि हा ही ही जी रिंग आहे ना, तो हात इथे पकडायचा आणि इथून कपडा घच्च करायचा. दोन्ही साईडून नाही असं पकडून करायचं, मग तो कपडा निघून जातो. हा हा एक हात या रिंगला, तर या साईडून परत हे इथे पकडला, इथून असं आपल्याला घट्ट करून घ्यायचा. हे बघा, हे असं करून घेतलं. आता हे स्टँडवर ठेवलं. आता आपल्याला स्टिच करायची आहे. आता इथून स्टिच होईल. हा बघा, मी गोल्डन जरी थ्रेड घेतलाय आणि ही चोवीस नंबरची थ्री सुई आणि हा धागा गाठ मारून घेतली. आता मला आरीवर्क म्हणजे हा ब्लाऊज ऑर्डरचा आहे, हा मला स्टिच करून द्यायचा आहे. तर इथून मला या गोल्डन जरी थ्रेडनी डबल स्टिच मा-, माराय मारून घ्यायचे आहे. तुम्ही डबल स्टिच पण मारू शकता, त्रिबल पाहिजे त्रिबल पण मारू शकता, पण डबल मारायचीच नंतरच वर्क चालू करायचं. हे आता मी पूर्ण गला बनवून घेईन असं.
हे बघा, असे छोटे छोटे स्टिच घ्यायचे, मोठे घ्यायचे तर मोठे घ्यायचे आणि दोन लाईन मारायच्याच. एक्स्ट्रा मारायचं आहे तर तुम्ही एक्स्ट्रा पण मारू शकता, असं काय नाही. हे बघा, आपले आता कंप्लीट होईल. जवळजवळ घ्यायचे. आणि गाठ मारून घ्यायची, धागा कट नाही करायचा, तिथल्या तिथेच फिरवून घ्यायचा. प्रत्येक वेळी जर आपली एक एक रेषा लाईन कंप्लीट झाली ना, तस तसं आपल्याला हे लॉक करून घ्यायचं. लॉक केल्याबरोबर तो धागा कट करायची गरज नाही, तिथल्या तिथेच फिरवून घ्यायचा. एक लाईन इथून तिथे तर तिथून इथे अशी टाकून घ्यायची. आणि कशी डिझाईन बनवायची त्याच्यावर आहे. हे बघा, माझं हे झालं. आता मी इथे लॉक करेल. हा घेतला. आता मी हा धागा काय कट नाही करणार आहे. हे बघा, लॉक झाला. आता इथे मी शुगर बीटची लाईट टाक टाकणार आहे. मला एक डिझाईन बनवायची आहे, कारण हा मला आरी वर्कसाठी आला आहे, म्हणजे ऑर्डरचा आहे माझा हा. तर इथे मी एक पॅटर्न टाकणार आहे. पहिला मी शु हे शुगर बीट घेतले, याची मी लाईन टाकून घेईन. नंतर मग फोर एम एम ने त्याची लाईन टाकून घेईन, मग परत शुगर बीटची लाईन टाकून घेईन आणि मग आपण डिझाईन बनवूया. ही बघा, आपली शुगर बीटची लाईन कंप्लीट झाले. आता आपण हे मोठे मणी लावूया. हे मणी एक एक करून लावायचे. हे बघा, हा असा एक एक मणी लावायचा आणि फिट्ट लावायचा. हे बघा, हे असं ढिला नाही झाला पाहिजे. हा खालून खेचायचा धागा आणि हा जवळून खेचून घ्यायचा. परत एक असं लावायचा, परत हे असं लावायचा, परत हे काढायचा. जवळजवळ लावायचे, असं गॅप दिसला नाही पाहिजे. अशीच आपल्याला पूर्ण लाईन कंप्लीट करायची आहे.
आपले आता बीट्स लावून झाले फोर एम एमचे. आता इथे लॉक करायचं, प्रत्येक ठिकाणी लॉक करायचं कारण तिथल्या तिथे आपल्याला धागा फिरवायचा आहे. आता इथून आपल्याला शुगर बीटची लाईन टाकायची आहे. शुगर बीट पण घेताना तीन तीन घ्यायचे. हे बघा, तीन तीन घ्यायचे, गॅप नाही राहिला पाहिजे. हे बघा, आणि खालून खेचून घ्यायचे. अशीच आपल्याला पूर्ण, हे बघा, असा गॅप नाही आला पाहिजे. हे असे घ्यायचे, परत असे लाईनीत ठेवायचे आणि एक जवळून स्टिच घ्यायचा. अशीच आपल्याला पूर्ण लाईन बनवायची आहे.